मागली बाकी किती आहे तुझी?
बाकी एकशे वीस रुपये आहे.
एकशे वीस रुपये.
हा.
अं, आता असं कर, उद्या ये. उद्या? होय, आज अमावस्या आहे.
बर बर बर.
आज आमुष आहे?
बर बर बर, चालतंय मग, उद्या येतो मग, उद्या सकाळी येतो मग.
उद्या ये, उद्या उद्या ये. कपडे आणले दोन.
माप घ्यायला आलो होतो खिडक्याच्या हो.
हम्म, टोप्या बरोबर आणलंच नाही यांच्या?
तुम्ही काळजीच करू नका हो, आणलेत बरोबर.
होय, टोप्या एवढ्या बदलत जाऊ नको बाबा, लई त्रास होतो.
हा. हो, नाही बदलत.
मागच्या फावटी कुणाची टोपी आणलीस कुणास ठाऊक.
का हो, काय झालं?
अरे, ही टोपी घातल्यापासून सारखं भांडायलाच लागलं.
बाबू आज-
नक्कीच विरोधी पक्षाच्या पुढाऱ्याची टोपी असली पाहिजे.
हा.
तेव्हा कुठं घरातली आमची टोपी दिली तेव्हा कुठं सहकाराची भाषा बोलायला लागलं.
बर.
बरं, मी काय म्हणतो तर अं, मी आलो तुमच्याकडे खिडक्या बसवायसाठी, खिडक्याचे माप घ्यायला आलो होतो.
हा हा
बरं, खिडक्या आता तुमचा जुना वाडा दिसायला लागला, खिडक्या कुठल्या बसवायच्यात नेमकं?
हा
गोल्डन जिंदाल मधल्या बसवायच्यात, भारी मधल्या का पावडर कोटिंग मधल्या बसवायच्यात? सांगा नेमकं कुठल्या बसू सांगा, तुम्ही सांगाल ते बसवतो.
हा
जिंदाल मधल्या बसू, एकदम भारी मधल्या, चालतंय की?
आणि मग हा हा
एकदम नंबर एक क्वालिटी आहे. अं, ती भारी मधल्या टाकून देऊ आपण, खिडक्या बसवून टाकू मग.
हा
जुना वाडा आहे तुमचा, दिसायला बी चांगल्या दिसतात खिडक्या, चालतंय की मग? होय. हा, बर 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 बर.
हा हा
मी काय म्हणत होतो, ते आपली जुनी बाकी दिली असती म्हणजे.
हा हा. अरे देऊन टाकू.
अं,
काय रे, मागली बाकी किती आहे तुझी?
बाकी एकशे वीस रुपये आहे.
एकशे वीस रुपये.
हा.
अं, आता असं कर, उद्या ये. उद्या? होय, आज अमावस्या आहे.
बर बर बर.
आज आमुष आहे?
बर बर बर, चालतंय मग, उद्या येतो मग, उद्या सकाळी येतो मग.
उद्या ये, उद्या उद्या ये.